CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
नागेश्वर नाथ मंदिर सावनेर शिवलिंग स्थापना व प्राण प्रतिष्ठा कार्यक्रम दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत. स्थळ नागेश्वरनाथ मंदिर, बस स्थानक जवळ, सटवमाता मंदिर रोड, सावनेर. निमंत्रण पत्रिका, कार्यक्रम रूपरेषा. शनिवार दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सकाळी नऊ ते चार पर्यंत, संध्याकाळी पाच वाजता मंदिर वास्तू शांती पूजा, शिव पंचायतन मूर्ती शोभायात्रा कार्यक्रम, नाग मंदिर ते नागेश्वरनाथ मंदिर. रविवारी दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सकाळी नऊ ते चार पर्यंत शिवपंचायतन प्राणप्रतिष्ठा कार्यक्रम, हस्ते श्री माधव अच्युत श्रेषस, नागपूर, श्री सोमेश नंदकिशोर जोशी, वेदशास्त्र संपन्न, आळंदी, पुणे. सोमवार दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा ते रात्री नऊ पर्यंत भजन संध्या कार्यक्रम. मंगळवारी दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सायंकाळी सहा ते रात्री नऊ पर्यंत भजन संध्या कार्यक्रम. बुधवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सायंकाळी सहा ते रात्री नऊ पर्यंत अभिषेक अखंड व दीपपूजन कार्यक्रम. गुरुवारी दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजता कीर्तन, कीर्तनकार माऊली महाराज मुरेकर, राहणार खंडाळा, नरखेड. महाप्रसाद सायंकाळी पाच ते नऊ वाजेपर्यंत. नागेश्वर शिवलिंग प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमामध्ये येणाऱ्या सर्व सावनेर वासियांना व सर्व शिवभक्तांना व भाविकांचे मंदिरचे आयोजक पुजारी श्री दीपक गव्हाणे व सहभागी नागेश्वरनाथ मित्र परिवारकडून जास्तीत जास्त संख्येने शिवपंचायतन पदशोभायात्रा कार्यक्रमात उपस्थित राहण्याची विनंती नागेश्वरनाथ परिवाराकडून करण्यात आलेली आहे. नागेश्वरनाथ मंदिर सफलतार्थ पुजारी श्री दीपक गव्हाणे, सहभागी नागेश्वरनाथ मित्र परिवार अरुण कळंबे, राजूभाऊ घोटे, प्रफुल्ल सुपारे, राजू कळंबे, लक्ष्मीकांत पोटोडे, मणिलाल पटेल, हितुल पटेल, रवी कळंबे, खेमनाथ गुडघे, सुनील काकडे, प्रवीण खेडकर, अभिजित टेकाडे, गणेश लांडे घोटे, सचिन पटेल, मनीष गुरारीकर, सोनू गव्हाणे, सुरेश टेलर इत्यादी नागेश्वरनाथ मित्र परिवार कार्यरत आहेत. सिटी इंडिया न्यूज साठी तालुका प्रतिनिधी नितेश गव्हाणे, सावनेर.